अनुदान. शेतकऱ्याची कर्जमाफी. अरे आवाज, अरे आवाज कुणाचा?
मजबूर झालेले हे दोन्ही रस्ते तात्काळ सुरू करण्यात यावे. त्याचबरोबर भोकरदन शहराला नीट करण्यात यावं. तो इकडच्या तर जनसामान्यांच्या मागण्या घेऊन आम्ही आज या सुरू केलेलं आहे. या आंदोलनाला शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे, माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांचे ऐंशी टक्के समाजकारण व वीस टक्के फक्त राजकारण या शिकवणीप्रमाणे आज भोकरदन तालुका शिवसेना व शहर शिवसेनेच्या वतीने भोकरदन जाफराबाद तालुक्यातील विविध मागण्या संदर्भात शोले स्टाईल आंदोलन छेडण्यात आलेलं आहे. यामध्ये श्रावणबाळ योजना असो, संजय गांधी निराधार असो किंवा त्यासोबतच दिव्यांग बांधव असो, यांचे जे रखडलेले प्रकरण आहे ते तात्काळ मंजूर करून त्यांना पगार सुरू करण्यात यावा. माझ्या शेतकरी बांधवाचं जे अनुदान थकीत आहे ते देण्यात यावं. शेतकऱ्यांच्या मालाला योग्य तो भाव देण्यात यावा. त्याचबरोबर माझा मुख्यमंत्री महोदय म्हणतात की मी ही ब-, ही भगिनी जी आहे ती माझी लाडकी बहीण आहे, परंतु मी त्यांना प्रश्न विचारू इच्छितो, तुमच्या लाडक्या बहिणीचे मुलं म्हणजे तुमचे लाडके भाचे आज भोंगळे फिरत आहे, त्यामुळं तुम्ही ल-, विद्यार्थ्यांना गणवेश तात्काळ वाटप केलंच पाहिजे. त्यासोबतच आमचा वाडीचा रस्ता, भोकरदन वाडी रस्ता पूर्ण उखडलेला आहे, त्या रस्त्याचं काम झालं पाहिजे. पेरजा भोकरदन पेरजापूर रस्त्याचं काम तात्काळ झालं पाहिजे. कोतवाल भरती झाली पाहिजे. यासोबत भोकरदन शहराला स्वच्छ पाणी पुरवठा व नियमित पाणी पुरवठा करण्यात आला पाहिजे. या विविध मागण्यासाठी आज उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीनं शोले स्टाईल आंदोलन सुरू करण्यात आलेलं आहे. जोपर्यंत जनतेच्या हक्काच्या या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही या आंदोलनातून माघार घेणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.